अखिल भारतीय कौशल्य स्पर्धेच्या राज्यस्तरीय फेरीचं मुंबईत डॉन बॉस्को सेंटर फॉर लर्निंग इथं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेत राज्यासह देशभरातून मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले होते. माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स अशा विविध श्रेणीत ही स्पर्धा पार पडली. त्यातल्या विजेत्या स्पर्धकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास विभागाच्या आयुक्त निधी चौधरी यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
मागील दोन दिवसापासून तीनशे सत्याहत्तर राज्यस्तरीय जे विजेते होते ते इथे आले होते आणि त्याच्यामध्ये साठ ट्रेडमधून आपण आज विजेते निवडलेले आहेत, जे आता राज-, राष्ट्रीय प्रतियोगितेमध्ये सहभागी होणार आहे. आणि मी महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्व मुलांना शुभेच्छा दिलेली आहे की हे मुलं राष्ट्रीय प्रतियोगितामध्ये नक्कीच महाराष्ट्राचं नाव उचा करणार आणि आपल्या राज्यातले अनेक मुलं आंतरराष्ट्रीय प्रतियोगिता जे लिऑनमध्ये होणार आहे त्या प्रतियोगितामध्ये सुद्धा सहभागी होतील आणि विजेते सुद्धा होतील.
अशा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांना नवीन व्यासपीठ उपलब्ध व्हायला मदत होतं, असं मत स्पर्धेतल्या विजेत्या स्पर्धकानं व्यक्त केलं.
स्किल्सच्या स्टेट लेवलला इलेक्ट्रॉनिक्स स्टेटमध्ये पार्टिसिपेट केलेलं आणि स्टेट लेवलमध्ये मला आता सिल्वर मेडल मिळालं आहे. सो इंडिया स्किल ही एक खूप मोठी, इंडिया स्किल वर्ल्ड स्किल्सचा एक पार्ट आहे. वर्ल्ड स्किल्समध्ये बरेचसे देश पार्टिसिपेट करतात आणि एक every one year, every two years ती कॉम्पिटिशन होते. यावर्षी फ्रान्समध्ये आहे ती सप्टेंबरमध्ये. तर प्रत्येक स्किल्सची ऑलिम्पिक्स असते ही. प्रत्येक देश त्यांचा एक एक हे पाठवतो, रिप्रेझेंटेटिव्ह पाठवतो प्रत्येक स्किलसाठी. टोटल साठ स्किल्स असतात. कौशल्य असलेलं खूप चांगलं असतं आणि अशा कॉम्पिटिशन्स एक प्लॅटफॉर्म देतात नवीन स्टुडंट्सला. तर I would appeal सगळ्या जे नवीन स्टुडंट्स आहेत त्यांना की रजिस्टर करा पुढच्या कॉम्पिटिशनसाठी.